की उबाठाच्या सरपंचांना जर निधी मिळाला नाही तर आम्ही खुर्चीवर उपटून टाकू, असं देखील वक्तव्य यावेळी विनायक राऊत यांनी मुंबईमध्ये केलं.
माजी खासदाराला मी सांगतो की त्याच्या मालकाचा 2.5 वर्षाचा महाविकास आघाडीच्या सत्तेचा काळ जरा त्यांनी आठवावं. गजनी झाला असेल वयामुळे तो थोडा आठवावं. आणि तेव्हा तुझ्या मालकाने देवेंद्र फडणवीसजींनी चालू केलेल्या किती प्रकल्पाला स्थगिती दिली, विरोधी पक्षाच्या भारतीय जनता पक्षाच्या किती आमदारांना त्यांनी निधी दिली, आमच्या किती याद्या कामाच्या तुम्ही बदलायच्या, किती कामं आमची थांबवली, तेव्हा आमच्या मतदारांची आठवण आली नाही, तेव्हा उपटून टाकायची भाषा तेव्हा तुम्हाला डोक्यात आली नाही. आता जेव्हा तेच औषध तुम्हाला पाजलं जातं आहे म्हणून तुम्हाला कडू वाटतंय. म्हणून हे ज्या सुख्या धमक्या आहेत ना ते तुमच्या मातोश्रीवाल्याला जाऊन द्या. इथे काय तुझ्या धमक्या आता कोकणाची जनता तुम्हाला सहन करणार नाही. आणि आम्हाला उपटून टाकण्या अगोदर रत्नागिरी सिंधुदुर्गाच्या जनतेने तुम्हालाच कायमस्वरूपी उपटून मातोश्रीची नोकरी करण्यासाठी तुम्हाला आता मुंबईला पाठवून दिलेली आहे. पण ही भाषा तिथे करा, आमच्या इकडे नको.
तर त्याच्यावर एक असं एक वक्तव्य केलं होतं की एक कोंबडी चोर, एक गाढव चोर आणि एक बकरा चोर असं देखील केलं.
हे असं घ्या, त्याची विनायक राऊत नावाच्या व्यक्तीचे आज कोकणाच्या राजकारणामध्ये त्याचं अस्तित्व संपलेलं आहे. आज राजन साळवी असो किंवा त्याचे जुने जे उबाठाचे शिवसेनेचे जे खंदे आज सगळे ते सगळे एकनाथ शिंदेजी किंवा भारतीय जनता पक्षाकडे चाललेले आहेत. आज विनायक राऊत हा फक्त उद्धव ठाकरेचा कारकूनच म्हणून राहिलेला आहे. म्हणून त्याच्या कुठल्याही वक्तव्याची आम्हाला कोणालाही दखल घ्यायची गरज नाही.